नमस्कार मित्रांनो, तर बघा आज आहे mahashivratri. तर हा ब्लॉग मी दुसऱ्या दिवशी टाकणार आहे. तर तुम्ही म्हणता ना दुसऱ्या दिवशी ब्लॉग कसा आला, त्यामुळे तुम्हाला अगोदरच सांगते मी हा दुसऱ्या दिवशी ब्लॉग टाकणार आहे. आणि आम्ही चाललो होतो ह्याला चाकरवाडीला. तर हे बघू शकता चाकरवाडीला इतकी पब्लिक चालली होती की भरपूर अशी. हे तर तुम्हाला मंदिर दिसत असेल, झेंडा वगैरे लावलेला शिखर पण दिसते. तर हे बघा पुढे मोटरसायकल आहे तितक्याच रिक्षा पण तितकेच होते आणि भरपूर असे. आणि पुढे गेल्यानंतर तुम्ही पूर्ण व्हिडिओ बघा, स्किप करू नका. आवडला तर लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करायला विसरू नका. तर हे बघा मोटरसायकल वगैरे भरपूर अशा होत्या, कारण आम्ही चाललो होतो रिक्षात. बघा इतकं ट्रॅफिक आणि रोड आता व्यवस्थित झालेला आहे, पहिला म्हणजे खराब होता. तर हे बघा मंदिराच्या जवळजवळ आलो होतो. हे बघा आता मंदिराच्या जवळजवळ आल्यामुळे जास्त ट्रॅफिक लागलेली होती आणि पोलीस लोक एक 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 गाड्या सोडत होते. तर मोटरसायकल पहिले तर म्हणजे पाठीमागं लावत होते, पण आता मंदिरापाशी तर गाड्या येतात. आणि बघू शकता तुम्ही चाकरवाडीला कोण कोण आलं तर नक्कीच कमेंट करून सांगा. आणि आम्ही दरवर्षी जातो, मी तर म्हणजे आधीमध्ये काही जाऊ शकत नाही, पण वर्षातून एकदा का होईना पण जात असते. बघा तिथे गेल्यानंतर आम्ही नारळ वगैरे घेतला तिथून त्या काकांपासून. तर तीस रुपयाला नारळ होता, नारळ आणि पान फुल घेतलं तिथून. तर आम्ही चाललो होतो तिकडे बाबा पलीकडं, म्हणजे आम्हाला डायरेक्ट रिक्षावाल्याने ना पार्किंगमध्ये सोडलं, तिथून मंदिर जवळ होतं, कारण पाठीमागं जर सोडलं असतं तर भरपूर लांब असं होतं. पण आम्हाला त्यांना भरपूर जवळ म्हणजे एकदम डायरेक्ट मंदिरात आम्ही शिरलो. तर बघू शकता किती पब्लिक आलेले आहे. तरी बघा आता आम्ही चाललो होतो. आणि ही तुम्हाला जर पब्लिक दिसते तिकडं अशा शेडमध्ये, ते पूर्ण असं लाईन लागलेली होती दर्शनासाठी. तरी बघू शकता हे बघा, हे पूर्ण लेडीजची एकीकडे होती आणि पुरुषांची एकीकडे, म्हणजे असं दोन लाईन केलेले होते दर्शनासाठी. आणि भरपूर लोक जे जे लांबून आलेले आहेत ते दर्शन बारीला थांबून दर्शन घेऊन जातात, असे जात नाहीत. आपल्या इथले लोक असे बाहेरून दर्शन घेतात जातात, इरी पण येतात, पण जे बाहेरून आलेत लांबून लांबून लोक ते दर्शन घेतल्याशिवाय जात नाहीत. तर हे बघा मंदिर आहे चाकरवाडीचं, ज्यांनी ज्यांनी पाहिलं नाही त्यांनी नक्कीच पहा मंदिर. आता मधून काय तुम्हाला दाखवू शकत नाही, इरी तुम्हाला हा ब्लॉग मी घेईल कंटिन्यू मधल्या पण, पण आम्ही आता ही गर्दी असल्यामुळे काही बाहेरचे फक्त शूट घेतलेले आहे. ते बघू शकता आम्ही दर्शन बाहेरूनच घेतलं होतं, कारण खूप गर्दी असल्यामुळे आधीच मला बरं नव्हतं, त्यामुळे आम्ही काय जास्त बारीला थांबल्या नाहीत. तरी बघू शकता आम्ही तिथे झाडाखाली फोटो वगैरे जरासं शूट केले.
आता तू नुसतं ह्याला एडिटिंग करून टाकून तुला
आणि त्यानंतर मग फराळ आम्ही घरूनच फराळ वगैरे, तिथं फराळीला वगैरे असतं, पण आम्ही तिथं काही फराळ केली नाही, कारण मी जाताना घरून लेकरं असल्यामुळं मी सोबतच घेऊन गेले होते.
मस्त येत बोलायचं होतं.
आणि आम्ही काय घरी फराळ केलेल्या नव्हत्या, काय नव्हत्या, दर्शन केल्यानंतर करायचं होतं, तर फराळीचं घेऊन गेले मी. त्यानंतर मस्त असं ज्वारीचं आणि आंब्याचं शेत होतं. तर त्यानंतर आम्ही हे बघा आंब्याच्या झाडाखाली मस्त बसून फराळ करायचं ठरलं होतं. आणि पाण्याच्या टाक्या पण तिथं जवळपासच होत्या.
हम्म कसली आईस्क्रीम आहे लागा
तर बघा आंबे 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 पण छोटे छोटे कळ्या कऱ्या तोडल्या होत्या तिथं, आंब्याचे झाडे पण होते.
नुसता बर्फ भरलाय काय काय ग?
हे धर बडी.
नाही, त्याला म्हणा काय नाही म्हणा, ते चाकणला गेले म्हणा.
पप्पा कुठं बसला?
नाही नाही, गाडीवर नाही म्हणा मी.
द्वारा.
हा.
बाकी आंबेवाले मावशा.
काय म्हणला ते? हो, ते एकोणनव्वद पंधरा वाला काय त्याला आलं नाही म्हणा, ते कुठे बसले म्हणा तिकडं.
प्लेटा नाही आणल्या.
हो, अरे ते पुण्याला जाणं हे लई चुकीचं आहे हो, असं करायचं मला. हो ना, जाऊ द्या बा, लोड तर दिला मनासारखा
प्लेटा काढ तू आधी.
प्लेटा नाहीत आणलेल्या.
माय खरंच केलं.
गोळी कशी झाली ते
हो, पण त्यांना माहित आहे, लई रिक्षानं लाईनवर घेतलं होतं सोहेलला, सोहेल चव्हाण सोहेलला.
काय नाही होत.
सोहेल म्हणला देखो म्हणला रिक्षे से भर भरना है तो भरो,
सगळं तेल आहे काय?
दादा, डबा उघड रे.
कोई बात नहीं, लेकिन मेरे को पीओडी ओके होना.
दमाने उघड शाबू त्याला.
हा, त्या गाडीचं एक रुपये भाडं भेटणार म्हणा, एक जरी गाडी डॅमेज दिली तरी. आता चव्हाण म्हणाला तुझ्यामुळं मी लोड भरालो बघ म्हणला, नाहीतर लोड देना बघ म्हणला तुला, ज्याला ओलाच फिटिंग आहे त्यालाच मी भरणार आहे म्हणला लोड.
पलीकडे सरक मग.
हा, त्याच्यामुळं त्याला म्हणलं मी काही करतो साहेब म्हणलं, तुम्ही कुठं ना तुम्हाला ओके पिवडी पहिलं फोटो तुला पाठवतो म्हणलं, काय काळजी करू नका. बरं बरं म्हणला, घेतो मग म्हणला तुला लोड. म्हणलं घ्या म्हणलं एवढी बात. हम्म.
काय झालं? गार नाही. टोपी काढायची का? नाही ओ बडी एमपी.
घे बाई तुला पिशवी सोबत बरं राहू दे.
हा.
हा आपण लवकर कसं खायचं. चला हो.
हा, जालन्याचं औरंगाबाद मध्ये बी खाली करते कधी कधी, नाही तर मग जालन्याला ते टोल नाका नाही काय, त्या टोल पाशी त्याचं गोडाऊन आहे एक.
बटर शिजलं नाही ते.
हा, काय नाही, डीलर चांगले आहात हो, दोनशे दोनशे वर देतात म्हणून ओके पिवडी, मी चौकशी केली की. हा, डीलर चांगला आहे म्हणून. हा.
वडा दे ना पप्पाला.
हा.
खाऊन टाका त्याला.
द्या फेकून, फेकून द्या.
हा.
फुकट आलंय काय?
बरं.
तुला लागायला बघितलं का?
लय बेकार लागायला.
ओढलं चिल्लर झालं.
आता ते चव्हाण साहेब तुम्हाला सांगेल की म्हणेल ना ते आल्यावर कुठं आहे काय नाही, मग त्याला म्हणावं ती चाकणला गेले म्हणावं.
खायचं असलं खावा, नाही तर राहू द्या. घरी गेलो त्या भाऊचा.
हॅलो.
काय?
ते जर आलं तर ते म्हणेल कुणीकडे जाते काय नाही, ते सांगते बघा ह्याला जा म्हणून आकुर्डीलाच बहुतेक.
दही आणायचं विसरलं ना.
ते म्हणेल कोण जाणार आहे भरायला, तेच जाणार आहे म्हणा ते मिल मला डिझेलची पावती.